उद्योजिका शर्मिला काटकर यांना महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्ड. आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त महागौरव सोहळ्याचे आयोजन. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत होणार सन्मान. कष्ट, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यशस्वी उद्योजिका म्हणून अगदी अल्पावधीतच नावारूपास आलेल्या शर्मिला गुलाब काटकर यांना यंदाचा महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्ड दोन हजार चोवीस जाहीर झाला आहे. यशराज प्रोडक्शनच्या वतीने दिनांक आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या पुरस्काराचे वितरण करण्यात येणार आहे, अशी माहिती आयोजक राजेश्वरी मोटे आणि ज्योती पाटील यांनी दिली आहे. जागतिक महिला दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने स्वतःच्या कार्याचा ठसा उमटविणाऱ्या, समाजाच्या विकासासाठी झटणाऱ्या, स्वतःचा नाव लौकिक मिळवून समाजासाठी आरसा ठरलेल्या कर्तृत्ववान युवती व महिलांचा महाराष्ट्राची रणरागिणी अवॉर्डने सन्मान केला जातो. यंदाही आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन सभागृहामध्ये या महागौरव सोहळ्याचं आयोजन केलं आहे. दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत विविध क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या युवती व महिलांचा सन्मान केला जाणार आहे. कोल्हापुरातील द्वारकानगर पाचगाव येथील शर्मिला काटकर यांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये पाचगाव या ठिकाणी राजनंदिनी किड्स शॉप सुरू केले. गेली सात वर्ष त्या शॉप चालवित आहेत. पती निधनानंतर कुटुंबाची सर्वस्व जबाबदारी त्यांच्यावर पडली. दोन मुलांचे शिक्षण, घर खर्च या सर्वांची जबाबदारी त्यांचे एकट्यावर येऊन पडली. त्या खचल्या नाहीत, नव्या उमेदीने त्यांनी या व्यवसायात स्वतःला झोकून दिले आणि आज त्यांचे शॉप चांगल्या प्रकारे चालते. पाचगाव परिसरात त्यांच्या शॉपचा नाव लौकिक आहे. संघर्षमय जीवन जगत असताना एकट्या महिलेने कसे उभे राहिले पाहिजे हे शर्मिला यांच्याकडून शिकता येते. त्यांच्या यशस्वी जिद्दीबद्दल त्यांना महाराष्ट्राची रणरागिणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे.
नमस्कार, मी तुमची सोनाली पाटील आणि हे चॅनल आहे स्पीड न्यूज ट्वेंटी फोर. तेव्हा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. काय कळलं काय? धन्यवाद.